राज्यातील शाळा आजपासून झाल्या सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले चिमुकल्या विद्यार्थ्यांचे स्वागत. शाळा ही संस्कार घडवणारे मंदिर. विद्यार्थ्यांनी अभ्यास करून मोठे व्हावे, देशाचा व राज्याचा नावलौकिक वाढवा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिमुकल्यांना आवाहन. शाळा ही संस्कार घडवणारे मंदिर असून या मंदिरात शिक्षक हे देशाची उज्ज्वल भावी पिढी घडवत असतात. विद्यार्थ्यांनी कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती यासह सर्व विषयामध्ये संपूर्ण ज्ञानक्षम होण्यासाठी शिक्षकांना प्रतिसाद द्यावा. भरपूर अभ्यास करून मोठे व्हावे व देशाचा तसेच राज्याचा नावलौकिक वाढावा, असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. सातारा तालुक्यातील कोडोली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक केंद्र शाळेत शाळा प्रवेशोत्सव 2025-26चे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत माझी शाळा आदर्श शाळा उपक्रमांतर्गत उभारण्यात आलेल्या शाळेचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. या प्रसंगी आमदार महेश शिंदे, आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, शिक्षण अधिकारी प्राथमिक शबनम मुजावर यांची यावेळी उपस्थित होती. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.